विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रो, आजच म्हणजेच दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी स्कॉलरशिप परीक्षेचा रिझल्ट लागलेला आहे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठीचा निकाल, जी परीक्षा फेब्रुवारीमध्ये घेण्यात आलेली होती त्या परीक्षेचा निकाल परीक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवर आज घोषित करण्यात आलेला आहे. यासंबंधीचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही पाहिलेले असतील मित्रांनो, परंतु नेमका रिझल्ट कसा पाहावा, वैयक्तिक रि विद्यार्थ्याचा स्वतःचा निकाल त्याने कसा बघावा आणि तो सुद्धा स्वतःच्या मोबाईलवरती, हे कुणीही आत्तापर्यंत सांगितलेलं नाही. म्हणून विद्यार्थ्यांच्या खास आग्रहास्तव मी या ठिकाणी तुम्हाला नेमका रिझल्ट कसा पाहावा यासंबंधीचा एक व्हिडिओ प्रसारित करतो मित्रांनो, तुम्हाला नक्की आवडेल बघा. चला तर पाहूया. मग सुरुवातीला काय करायचं आपल्याला गुगल ओपन करायचं आहे आणि गुगलवर सर्च करायचं आहे M S C E P U double P double S हे आपण गुगलवर सर्च करणार आहोत. केल्यानंतर आपल्याला असं एक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हे पेज ओपन होईल. त्या त्यावर क्लिक क्लिक करायचं आपल्याला, त्याला व्हिजिट द्यायची. त्याला व्हिजिट दिल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी हे सेकंड पेज ओपन होईल. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे असं एक चिन्ह असेल आणि त्याच्या वरच्या बाजूला कोपऱ्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवी न्यू या नावावर क्लिक करायचं. त्या नावावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या प्रकारचं पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला शाळा लॉग इन एका बाजूला आहे, शाळेसाठी अंतरिम निकाल बघण्याचं एक ऑप्शन आहे आणि दुसऱ्या बाजूला परीक्षा शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी असे दोन ऑप्शन या ठिकाणी आपल्याला आहे. मित्रांनो, <clears throat> शाळा त्यांच्या वतीने जाहीर करेलच, परंतु आपल्याला वैयक्तिक निकाल जर बघायचा असेल तर आपल्याला या या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. या म्हणजे अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी या ऑप्शनवर या ऑप्शनवर क्लिक करूया आपण. क्लिक केल्याच्या नंतर आपला स्वतःचा निकाल विद्यार्थ्यांना बघता येईल स्वतःच्या मोबाईलवरती. चला तर मग पाहूया. बघा, आता या विद्यार्थ्यांसाठी या नावावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला थोडा अंधार म्हणजे डार्कनेस झाल्यासारखा दिसेल आणि या बाजूला खालच्या बाजूला स्क्रोल केल्याच्या नंतर असं एक पेज दिसेल. त्यामध्ये निकाल आणि विद्यार्थ्यांचा सीट नंबर, संबंधित जो विद्यार्थी असेल त्याचा सीट नंबर आपल्याला याच्यामध्ये सबमिट करायचा आहे. जसं की या ठिकाणी मी माझ्या शाळेचा या विद्यार्थ्याचा जो नंबर आहे तो सबमिट केला. टाकल्याच्या नंतर याच्यावर आपल्याला सबमिट करायचं आहे. बघा, तर अशा प्रकारे सबमिट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पूर्ण मार्क मेमो रिझल्ट व्यवस्थित बघता येईल. बघा, विद्यार्थ्याचं नाव आहे यश मोहन फडेवार.
आणि त्याला कोण्या पेपरला किती गुण मिळाले हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. प्रथम भाषा आणि गणित या विषयाला त्याला एकशे अठ्ठेचाळीस गुणांपैकी ब्याऐंशी गुण मिळाले म्हणजेच पंचावन्न टक्के आणि दुसरा पेपर जो आहे त्याच्यामध्ये एकशे पन्नासपैकी अठ्ठ्याहत्तर गुण म्हणजेच बावन्न टक्के गुण मिळाले आणि तो विद्यार्थी निकाल पात्र झालेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचा स्वतःचा निकाल तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती सहज बघू शकता. आणि तुम्हाला ही मार्कशीट डाउनलोड करून का काढायची असेल तर या ठिकाणी जे प्रिंट बटन आहे त्या प्रिंटवर क्लिक करून तुम्ही काढू शकता अशा प्रकारे, किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही ही जी मार्कशीट आहे ही मार्कशीट जतन करून ठेवू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी मी हा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्र मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे आजचा जो रिझल्ट आहे, निकाल आहे, तो सहज आपल्या मोबाईलवर बघू शकतो. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बघा तुमचा रिझल्ट नेमके तुम्हाला कोणत्या विषयात किती मार्क मिळाले, कोणत्या पेपरला किती मार्क मिळाले. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद.